आता मात्र गर्दी कमी करा, मैदानाला चाला,
आतली गर्दी कमी करा जरा, कृपया गर्दी कमी करा.
या कुस्तीसाठी पंच आहे आंतरराष्ट्रीय जागतिक विजेते कुस्ती
चंद्रहार हा काळाबाबूमध्ये 1000 रुपये बक्षीस दिलेला आहे.
फोटोग्राफरांची गरज आहे. उद्या महाराष्ट्राच्या कोनाकोपऱ्यामध्ये ती वारणा महाराष्ट्राच्या प्रत्येक कोल्हापूर जिल्ह्यामध्ये
गर्दी कमी करा.
प्रेक्षकांना विनंती आहे, या ठिकाणी पट्टी सोडून ही कुस्ती खेळली जाणार आहे. सर्वांच्या माहितीसाठी. यानंतर रोहित पटेल भारत केसरी आणि
माजी आमदार यांचं आगमन झालेलं आहे. वारणा कुस्ती कमिटीच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
जनसागराचा महासागर झालेला आहे आणि महासागराला उधाण आलेला आहे. हे मैदान वारणेचं मैदान म्हणतात त्याला. ओ चंद्रहार पाटील दोन्ही पायाला मोठ्या झालेला पैलवान, डबल महाराष्ट्र केसरी आहे, मुंबई महाराष्ट्र केसरी आहे, कोल्हापूर महाराष्ट्र केसरी आहे, गोकुळ केसरी आहे, 31 गदेचा मालक आहे. हो, आम्ही खुबाई लहान आणि लंगोटा देऊन तात्याला वस्ताद आपणाला बोलू त्यात आपण या. राष्ट्रीय विजेता संभाजी होते सगळे सरपंच काय म्हणतात
मॉस्को विजेते.
आणि चंद्रहार पाटील हा शाहू साखरचा मानधन पैलवान आहे. मंडळी नोंद घ्या, शाहू साखरनं 47 पैलवान घेतलेला आहे आणि वेट लिफ्टर ॲथलेटिक्स बॉडी बिल्डर स्विमिंगवाले एकूण 77 क्रीडापटू मानधन देतात शाहू साखरच्या माध्यमातून.
विठ्ठल सिंग आहे.
चंद्रहार पाटील तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी तर घेणारच या वर्षी.
उद्या लढायला सुरुवात करणार आहे.
आणि मुक्कामी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद उद्या चालू होत आहे.
14 ते 18. अजित पाटील, अक्षय डेळेकर, महेश रोडटे, कुणाल सिंग तयारला लागा, तयारला लागा पहिला डेळेकर अजित तयारला लागा. रोहित पटेल तयारी करके मैदान पे आइए. मोहसिन रजई
शाबास.
वारणे के वर्कर प्रकाश पाटील दर्जाचा बरोबर चर्चा करता. कंट्रोलर म्हणून इंटरनॅशनल कुस्तीपटू उत्तमराव पाटील कब्जा घेतलेला आणि सैनिकला इराणचा पैलवान आहे आणि एक रिंगी लावण्याचा प्रयत्न, एक कस लावण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. फोटोग्राफर गर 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 फिरायला लागलेला आहे, पण चांगलंच अंतर ठेवलं आहे. निघाला
जनसागराचा महासागर झालेला आहे आणि महासागराला उभा झालेला आहे. या स्क्रीनवर सुद्धा पात्र येते, समोरच्या बाजूला स्क्रीन आलेला आहे.
तुला का बरं पाहायचं?
कृपया समोर जी उभारलेली सगळी मंडळी जरा फिरत राहा. श्रावण पाटील तुम्ही कुठेतरी एका ठिकाणी बसा, पाठीमागणा दगडे यायला लागले. चंद्रहार पाटील आताच पुजाऱ्यांनी सांगितलं, एक महाराष्ट्राचा शान समय पहिला, ज्याच्याकडे तीन नाव ताकद सगळं असताना पहिला. पुन्हा एकदा दत्ती गावाची पकड घेण्याचा प्रयत्न होता.
संजयची पकड, बोटाची पकड अजमावायचं काम चालू आहे, पण लक्षावर लक्ष लागलेलं आहे. समोरचं लक्ष कुठल्याही क्षेत्रात होण्याचा लक्षावर लक्ष असेल तर एक छान होत असतं. अजिबात त्या घटना लक्षावर लक्ष होता, इतरांना झाड फोड फळ दिसत होता. लक्षावर लक्ष म्हणतात. फोटोग्राफर फिरत राहा. हजारो प्रेक्षकांना कुस्ती पाहायच्या, आपण हजारो प्रेक्षकापर्यंत फोटोच्या माध्यमातून जाणार आहात. फिरते राहा.
खरंच मंडळी, भारतामध्ये सर्वश्रेष्ठ असं कुस्तीचं मैदान सहकार महर्षी स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांच्या 15व्या पुण्यस्मरणानिमित्त गेले 5-6 वर्ष एक आंतरराष्ट्रीय कीर्तीचं कुस्ती मैदान कुठेही भारत देशात झालं नाही, पण वारणेत होत. ही ख्याती निर्माण झाली. पुण्याला या परिसरामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यात असताना 13 डिसेंबरची जाहिरात डिसेंबरमध्ये महाराष्ट्रात भरतो. म्हणून मगाशी सांगितलं उद्या पंढरीच्या पांडुरंगाला महाराणीला जाताना गर्दी होते, तसे 13 डिसेंबरला महाराष्ट्रातल्याच नव्हे तर भारतातल्या प्रमुख कुस्ती शौकीनांनी 13 डिसेंबरला कुस्ती मैदान पाहण्यासाठी गर्दी होते. म्हणून जिथे मिळेल तिथे जागा कुस्ती शौकीन बसलेले आहे.
आणि ज्याच्याकडे बँक बॅलन्स त्याचा चेक होत नाही. हप्तेवर हप्ते चालू आलेले आहेत.
कापणी मिटू नका.
अचानक बँकेत गेलं तर खात्यावर काय नसेल तर काहीच मिळत नाही. अगं बँकेत खात्यावरती असावं लागतं, म्हणजे अखंड साधना, कष्ट, दमखस, सातत्याने नियमितपणा, खडतर तपश्चर्या म्हणजेच बँक बॅलन्स.
शाबास आहे, दोघांचं एक कौतुक आहे.
अहो हजारो कुठे दिसत नाही, समोरचा तेवढाच दिसतोय. त्या सलामी दिल्याबरोबर अंगभर डोळे येतात पहिल्यांदा, पण समोरचा तेवढाच दिसतोय, बाकीचे कुणी दिसत नाही.
मग अलवायांना तालुक्यापर्यंत बरीच मंडळी असते, पण सती एकट्यानं जायचं असतंय. तसं काम आहे, अतिशय चांगलं आहे.
आणि काही डावाची काही जणांकडे मास्टरकी असते, एखाद्या डावामध्ये एखाद्याची वैशिष्ट्य असतं.
कृपया फोटोग्राफरना माझी विनंती आहे, लांबून छायाचित्र टिपा. तमाम महाराष्ट्रातून नव्हे, भारताच्या कानाकोपऱ्यातून, अनेक राज्यातून, अनेक जिल्ह्यातून कुस्ती शौकीन वारणा नगरीमध्ये दाखल आहे. त्यांना त्या कुस्तीकडे लक्ष आहे.
आणि लोक करमणुकीसाठी आले नाही, त्यांच्याकडे बघून म्हणायला लागल्यात माझ्या घरात एक असं तयार करणारच.
कुस्ती हजारो रुपये खर्च करून कुस्तीचं मैदान पाहणारी या वारणेच्या नगरीमध्ये
आणि चार चार महिने कष्टणारी ही मंडळी खरोखरच आता त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं तेज झळकायला लागलेलं आहे. प्रकाश पाटील आणि त्यांचे सगळे सहकारी धन्यवादास पात्र आहे. माननीय कोरे सावकारांच्या मार्गदर्शनाखाली काय जपायचं, काय जोपासायचं, काय टिकवायचं, काय वाढवायचं याचं भान असणारे कोरे सावकार खेमेची पकड चंद्रावर घेतलेली आहे. खेमेराव म्हणतात त्याला. फोटोग्राफर जपून असा चपाती होईल आपली,
घरी सुद्धा घालता येणार नाही अशी अवस्था आहे. खरंच आहे, त्या दोघांचं वजन आहे.
राजमातांना सीपीएम फोटोग्राफर आहेत, मला काय होणार नाही म्हणतात.
घालून निघण्याचा
आणि संभाजी आणि पुन्हा आज या कब्जा दिला जाईल आपल्याला. मास्को विजेता संभाजी वरोटे सरपंच, रशियाची राजधानी मॉस्को येथे भारतासाठी पदक मिळवलेला पहिला लहान मोठी पण महान कीर्ती संभाजी सरपंच म्हणून काम करतात.
दोघा
केलेला
चंद्रहार.
आणि हा खाली मात्र संजय आवळे, कोल्हापूर, दोन आवळे पार्टी आलेले आहेत तिथं आणि मैदानाला वेढ लावलेला आहे.
उपस्थित असणारा
आहे बघायचं नाही, बाहेर कुणी मस्तीला येणार
ज्याचं प्राणाचे निस्तरायचा मग काही साईडची मंडळी म्हणते घर वर पार, काही उपयोग होत नाही, आपला आपणच सगळं करायचं आहे. भारतीय
एक आंतरराष्ट्रीय कीर्तीचा कुस्ती मैदान कब्जा घेतलेला आहे चंद्राला. वादापूर्वीची शांतता काही होऊ शकतंय, इकडं तिकडं गडबड करूच नका. आता डोळे आणि कान तोंड मिटा. ईश्वरी व्यवस्था अशा एक तोंड दिले आणि दोन वोट दिलात मिटायला, दोन कान दिले पण मिटायची व्यवस्था काही नाही. प्रथम भक्ती श्रवण भक्ती ऐका.
हा फोटोग्राफरना विनंती आहे, फोटोग्राफर आपण भेटला चांगलं छायाचित्र मारायचं काम तुमचं आहे, पण पब्लिकचं मत आहे फोटोग्राफरना खेळ छायाचित्र टिपलं पाहिजे.
हा शाबास आहे, चांगलं काम आहे. राज मकानदार आम्हाला परवाच गोखलीचा फोटो तयार करून दिला.
आणि किल्ली तोडली आणि कब्जा घेतला आणि साईडनं कब्जा घेतला आणि अंगावरती पैसे टाकला जातो का
खाली बसा, खाली बसा.
अरे भारत विरुद्ध
या अशी लढत आहे.
दोघांचं कौतुक आहे, खाली बसा.
खाली बसून घ्या.
मारेची कोपऱ्याचा घुटना ठेवलेला चंद्रहारला.
शांतता राखा, शांतता राखा.
बहुत खूब आताचा गोष्ट मानावरती ठेवला छातीचा बोजा पाटील टाकला. जुग जुग जीव मेरे भाऊ, तुम तो भारत की शान और मानो, अभिमानो, स्वाभिमानो.
हा संभाजी वरोडे मूर्ती लहान कीर्ती महान मस्त विजेते पंच आहे त्या ठिकाणी. वारण्याचे वस्ताद प्रकाश पाटील बारकाव्याने कुस्तीकडे पाहायला लागलेले आहे.
तुफानी कुस्ती.
15 दिवस इराण इराक
अनेक वर्षात
कुस्त्या फिरवण्यासाठी.
शनिवार खालीला फोटोग्राफर आपण फोटो
खूप दर्जेदारी फोटो.
आणि पाय दिशा पाय दिशा मारला आणि चंद्रहार विजय झाला. बाकीचे सगळे करा. याच्यासाठी केला होता.